मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, धाराशिवला आला गाळ. सतीशराव म्हणले होते करू माळ, पण सोनारालाच पडला दुष्काळ. सात समुद्राच्या पलीकड मोर कसा डुलतो, सतीशरावांनी मला साडी आणली त्याचा रंग कसा खुलतो. पायात तोडे चलू कशी, नाकात नथ बोलू कशी, सासूबाई बसल्यात तुळशीपशी, सतीशरावांचं नाव घेते सत्यनारायणापशी. रामरूपी वनवास कृष्णरूपी दही, सतीशरावासारखा जोडा त्रिभुवनात नाही. नीलवर्णी आकाशात चांदण्याचा साठा, सतीशरावांच्या सुखादुखात अर्धा माझा वाटा. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवाला भजावे, सतीशराव देव असताना पाषाण कशाला पूजावे. रेशम काठी धोतर जोडा इति इत काटाचा, सतीशराव रागावत जाऊ नका संसार केलाय थाटाचा. बस बंद करा.